नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो आजचा कांदा बाजारभाव आहे ते वाढत चाललेला आहे. सरासरी जो बाजारभाव आहे ते पण वाढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण बाजारभाव वाढण्याची चान्सेस आहे. आणि दोन ते आठ डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांनी तयारीत राहायची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव आपण जाणून घ्यायचा आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त तीनशे गाड्याची आवक झालेली आहे आणि फक्त चार गाड्याची पांढऱ्या कांद्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जुन्या कांद्याचा बाजारभाव आठ हजार ते पाच आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहे. म्हणजे जवळजवळ आज साडेआठ हजार रुपयेपर्यंत आज नवीन कांद्याला एक नंबर सुपर गोळा माल जो आहे तो गेलेला आहे. आणि एक नंबर जो कांदा आहे जुना कांदा तो सात हजार पाचशेच्या प्लस गेलेला आहे आणि तीन नंबर कांदा जो आहे सहा हजारच्या वरती गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता जुन्या कांद्याचा पण बाजारभाव वाढलेला पाहायला दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याच्या बाजारभावामध्ये चांगलीच उच्चांकी आलेली आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सरासरी जो बाजारभाव एक नंबरचा जो आहे पाच सहा हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि सहा हजार पाचशे रुपये गेलेला आहे. आणि जो एक नंबर जो कांदा आहे तो गेलेला आहे सहा हजार प्लस. आणि काही वक्कल काही वक्कल पाहता तर सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. गरव्या कांदाचा जो बाजारभाव आहे त्याला मागे टाकून नवीन कांदा हा सध्याला चांगलाच बाजारभाव वाढलेला आहे. म्हणजे गरवा कांद्याचा बाजारभाव नवीन कांद्यापेक्षा कमी झालेला आहे. तर गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे आज सहा हजार तीनशे रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेला आहे आणि सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपये एक नंबर जो कांदा आहे गरव्या कांद्याचा गेलेला आहे. आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव पाच हजार पाचशे रुपयेपर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. कसं भाषण.